नमस्कार सगळ्यांना, आज तुमच्यासोबत शेअर करत आहे हा टेस्टी दिसणारा बेलाचा मुरब्बा. तर बघा, अशा प्रकारे बेलफळं आजकाल खूप येत आहेत. तर बघा, अशा प्रकारे बेलाचं वरचं साल जे असतं ना, खूप टणक असतं, ते आपल्याला खलबत्त्याच्या मुसळाच्या साहाय्याने फोडून घ्यायचं आहे. बघा किती छान गरयुक्त असा बेलाचा गर इथे आहे. तर तो आपण चम्मचच्या साहाय्याने व्यवस्थित असा एका भांड्यामध्ये काढून घ्यायचा आहे. त्यानंतर दुसऱ्याही भागाचा आपण काढून घेणार आहोत. आपल्याला जेवढा लागत असेल तेवढा आपण या ठिकाणी घेणार आहोत बेल. तर मी या ठिकाणी एका बेलाचा मुरब्बा तुम्हाला करून दाखवत आहे. उन्हाळा आणि त्यातील विविध दुष्परिणामांपासून आपल्या शरीरावर होणाऱ्या हानीसाठी हा बेलाचा मुरब्बा आपण करणार आहोत. तर बघा, अशा प्रकारे हे बेल मी सगळं काढून घेतलं आहे आणि त्याला अशा प्रकारे हाताने कुचकरून घेतलं. आपल्याला जितका बेलाचा गर असेल तितकाच आपल्याला गूळ या ठिकाणी खिसून घ्यायचा आहे खिसणीच्या साहाय्याने. गराला व्यवस्थित असा पुरणाच्या चाळणीमधून गाळून घेणार आहोत. तर बघा, ही पुरणाची चाळणी घेतली आहे, त्यामध्ये हा पूर्ण गर आपण टाकून घेणार आहोत आणि हा पूर्ण गर आपण यामध्ये अशा प्रकारे बारीक करून काढून घेणार आहोत. म्हणजे काय होईल की बिया आणि जे त्यामधील दसोड्या असतात त्या सगळ्या वर राहतील आणि आपला व्यवस्थित असा गर खाली निघून जाईल. याआधी मी खिसणीचा वापर केला होता, पण त्यापेक्षा मला हे जास्त प्लेन वाटतं आहे आणि ही माझ्या आईने मावशीने सांगितलेली रेसिपी आहे, त्यानुसार मी करते आहे. बघा, बेल हे भांडभर जर बेल झालं असेल तर हेच भांडभर सेम भांड्याने आपल्याला गूळ घ्यायचा आहे आणि गूळ आणि बेलाला एका मोठ्या भांड्यामध्ये ठेवून मिक्स करून ठेवायचं आहे. थोड्या थोड्या वेळाने त्याला चम्मच द्यायचा आहे, जेणेकरून त्याच्यातल्या जर गुळाच्या गुठळ्या असतील त्या मोडून जातील आणि प्लेन असा आपला मुरब्बा तयार होईल. आणि अनेक आजारांवर हा इलाज आहे. विविध आजार आणि पोटातला मुरडा येणे वगैरे या सगळ्या आजारांवर हा इलाज करतो. शरीरातली उष्णता कमी करण्याचे काम बेलफळ अतिउत्तम प्रकारे करतो. अशा प्रकारे आपल्याला थोड्या थोड्या वेळाने याला चम्मच द्यायचा आहे. नंतर आपण विलायची आणि जायफळ घेणार आहोत याचा टेस्ट वाढवण्यासाठी. तर बघा, अशा प्रकारे मी या दोन बेलफळांसाठी या ठिकाणी 3-4 विलायच्या आणि थोडंसं जायफळ घेतलं आहे. ते सगळं आपण कांडून घेणार आहोत आणि जे जायफळ आहे ते आपण खिसून घेणार आहोत. तर बघा, अशा प्रकारे व्यवस्थित अशी विलायची कांडून घेतली आहे. शरीरातली दाह कमी करण्यासाठी आणि उष्णता कमी करण्यासाठी आपण हा बेलाचा मुरब्बा उत्तम प्रकारे वापरू शकतो. तर बघा, अशा प्रकारे मी या ठिकाणी जायफळ पण छानपैकी खिसून घेत आहे. मला खिसलेलं जायफळ आवडतं म्हणून मी या ठिकाणी खिसून घेणार आहे. अदरवाईज तुम्ही मिक्सरमध्ये किंवा खलबत्त्यात पण बारीक करू शकता. या ठिकाणी बघा, गुळाच्या थोड्याफार गुठळ्या वाटत आहेत, तर हे प्लेन होणार आहे जेव्हा आपण थोड्या थोड्या वेळाने याला मिक्स करत राहू. शरीराची उष्णता वाढत असेल किंवा पोट दुखत असेल, संडास लागली असेल, त्यानंतर पोटाचे विविध आजार यावर हा इलाज करतो. बघा, अशा प्रकारे फिरवता फिरवता अगदी प्लेन असा मुरब्बा या ठिकाणी तयार झाला आहे. फ्रीजमध्ये ठेवला तर उत्तमच, पण बाहेर ठेवला तरीही चालेल. यावर्षी तयार करा आणि पुढच्या वर्षी पर्यंत वापरा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला. असा हेल्दी असा बेलाचा मुरब्बा नक्की ट्राय करा. Thank you.